ज्या वेळेस लांडे साहेबांवरती टीका केली जाते, त्यावेळेस मात्र अद्यापही लांडे साहेबांनी कधीही असा शब्द काढला नाही की जावई तुम्ही असं माझ्या विरोधात का बोलताय. मी ज्यावेळेस विचार करतोय की एखाद्या व्यक्तीवरती टीका केल्यानंतर स्वाभाविक असतंय की माणसाला राग येतो आणि काहीतरी त्या माणसाला धडा शिकवण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला जातोय, परंतु लांडे साहेबांच्या बाबतीमध्ये असं मला कधी जाणवलेलं नाही आहे. आणि मी एक विचार केला की अनेक वेळा मी लांडे साहेबांवरती टीका करत असतोय, परंतु लांडे साहेब कधीच तसं बोलत नाहीत. आता ते नातेवाईक म्हणून बोलत नाही अशातला भाग नाही, शेवटी राग हा खुन्नशी प्रत्येक माणसाला असते. परंतु मी त्याच्यावरती जेव्हा विचार केला आणि मग माझ्या एक गोष्ट निदर्शनामध्ये आली लांडे साहेब, की कदाचित लांडे साहेब हे कमी पुस्तकं वाचणारा व्यक्तिमत्व असू शकते, परंतु लाखोच्या संख्येने माणसं वाचलेलं ते व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून कदाचित त्यांनी त्यांचा जो संयम मी पाहिलेला आहे आतापर्यंत, तर मला त्याचं खरंच या संयमाचं एक फार असं अप्रूप वाटतं या गोष्टीचं की हा माणूस कधीच कुणावर रागवत नाही आणि माझ्यावर तर कधीच रागवलेलं नाही आहे. मी अनेक वेळा टीका केलेली आहे आणि असं हे व्यक्तिमत्व खरं तर आज त्यांच्या वाढदिवस, मी पहिल्यांदाच लांडे साहेब तुमच्या वाढदिवसानिमित्त आलेलो या ठिकाणी. बंधूंनो, अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे की समोर एक चांगली परिस्थिती निर्माण झालेली आहे. मगाशी या तालुक्याचे आमदार या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांनी फोनवरती शुभेच्छा देताना अनेक बाबी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत, परंतु त्या निमित्तानं मी या ठिकाणी एक गोष्ट व्यक्त करतोय लांडे साहेब की सगळ्यात राजकीय पक्ष या ठिकाणी येऊन शुभेच्छा देऊन गेले, तुम्ही आमदार व्हा, तुम्ही सगळं व्हा असं बोलूनही गेलेले आहेत. परंतु माझं या सगळ्याच लोकांना विनंती आहे की आतापर्यंत या 65 गावामध्ये जवळजवळ 1,03,000पेक्षा जास्त लोक आदिवासी राहत आहेत. त्यांचा मतदानाचा टक्का जर पाहिला तर कमीत कमी 65 ते 70 हजारापेक्षा जास्त मतदान हे आदिवासींचं आहे. आणि मग माझं असं म्हणणं आहे की आपण शुभेच्छा देत असतो ना, ज्यावेळेस आपण म्हणतोय की आम्हाला लांडे साहेब आमदार होताना पाहायला आनंद वाटेल, परंतु माझं तर स्पष्ट म्हणणं आहे लांडे साहेब की तुम्हाला पाहायला आनंद तेव्हा वाटणार आहे की जेव्हा तुमचे सगळे पक्षाचे प्रमुख जे आहेत यांच्यापाशी तुम्ही सांगणार आहेत की आता देश स्वतंत्र झाल्यानंतर मधी 72चा काळ मुंडे साहेबांचा सोडता आपण आजपर्यंत कधी आदिवासी माणसाकडं त्या आत्मीयतेने पाहिलेलं नाहीये. आणि तसं पाहायला गेलं तर आज 4 वेळा या ठिकाणी लांडे साहेब जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेले आहेत, एकदा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पण राहिलेले आहेत. आणि म्हणून माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की आमदारकीच्या लेवलचं व्यक्तिमत्व आज आदिवासींमध्ये आहे. भले त्यांच्या काही कमजोऱ्या आहेत, त्या कमजोऱ्या अमोल आणि दीपक हे दोघे जण भरून काढणार आहेत आणि आपण सर्वजण त्या गोष्टी भरून काढूयात.
परंतु या सगळ्याच राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना आणि पक्षप्रमुखांना माझी विनंती आहे की आज ती संधी निर्माण झालेली आहे. आदिवासी माणसाला तुम्ही मोठं मन करून थोरल्या बंधूची भूमिका बजावून या ठिकाणी जर आदिवासी माणसाला संधी दिली तर लांडे साहेब, मी तुम्हाला खरं तर आमच्या कम्युनिस्ट पक्षाचे जे काही सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, आम्ही काही जण आलेलो आहेत, परंतु या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो लांडे साहेब, या सगळ्या लोकांनी जर मोठ्या भावाची भूमिका बजावली तर संपूर्ण कम्युनिस्ट पक्ष या जुन्नर तालुक्यातला नाही तर महाराष्ट्रातला तुमच्या पाठीमागे उभं करण्याची या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो लांडे साहेब. कारण कधीतरी या ठिकाणी आत्ताच आमच्या वंचितचे काही पदाधिकारी काही बोलून गेलेले आहेत. खरं तर या तालुक्यामध्ये मी रात्री चर्चा करत असताना बोललेलो आहे की जर असं काही होणार नसेल तर या ठिकाणी वंचित आहे, वेळप्रसंगी MIMला सुद्धा आपण सोबत घेऊ शकतो लांडे साहेब. आणि इतर जे काही प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत जे सातत्याने आदिवासींकडे कमजोर नजरेने पाहत आहेत, तर या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण ताकद दाखवून देण्यासाठी आज आपले वंचितचे सुद्धा या ठिकाणी बंधू उपस्थित आहेत. मी तुम्हाला पण विनंती करतोय की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांपर्यंत ही गोष्ट तुम्ही पोहोचवा की जुन्नर तालुक्यामध्ये देवराम लांडेंसारखा एक व्यक्तिमत्व आहे जो आमदारकीच्या लेवलचा माणूस आहे. अशा व्यक्तीला आज आपण वंचितच्या वतीनं सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. आमचे अक्कीबाई इथं आहेत, पाठीमागे कुठेतरी बसलेले आहेत. मला त्यांनाही सांगायचं आहे की आपण जो अल्पसंख्याक वर्ग आहे या तालुक्यातला आणि अशी जर सगळी गोळाबेरीज केली तर या जुन्नर तालुक्यामध्ये जसं आपण म्हणतोय की इथलचा दलित, इथलचा आदिवासी, इथलचा मुस्लिम हे सगळेच वंचित आहेत. त्याच्यामुळं या लोकांना संधी निर्माण करण्याचं काम जर करायचं असेल तर मला वाटतंय लांडे साहेबांच्या माध्यमातून ती होऊ शकते आणि हे गणित सुद्धा जुळू शकते. आज पश्चिम आदिवासी भागामध्ये सुद्धा का होईना 5% 10% आज OBC समाज आहे, त्या ठिकाणी आज SC समाज आहे, त्याच्यानंतर NT पण समाज आहे, सगळेच लोक आहेत. बरं, मी काय म्हणतोय की प्रत्येक वेळेस इथं जे काही प्रस्थापित पक्ष आहेत या प्रस्थापित पक्षांनी या लोकांना वंचित किती दिवस ठेवायचं आहे? कधीतरी संधी निर्माण केली पाहिजे. परंतु एक गोष्ट स्पष्ट आहे, जे भांडवली पक्ष असत आहेत या भांडवली पक्षांचं एक धोरण असतं, जिकडे पैसा, लांडे साहेबांच्याच भाषेत सांगतो, जिकडे रेवड्या तिकडे उदो उदो. परंतु बंधूंनो, या सगळ्या गोष्टीला आपण फाटा देऊ शकतो, आपल्याकडे ती ताकद आहे. आज नवीन पिढी लांडे साहेब तुमच्या पाठीमागे उभी राहते आहे. मला वाटतंय आजची जर संधी आपण गमावली आणि आपण जर या ठिकाणी आदिवासी माणसाला संधी दिली नाही तर कायमच्या इथून पुढे आपण पुन्हा वंचित राहू शकतोय, हे मला या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे. राहिला लांडे साहेबांच्या बाबतीत बोलायचं तर अनेक प्रसंगामध्ये ते सोबत आहेत. म्हणजे कुणाचं काय अडलं, कुणाचं काही पैसे बुडवले, ह्या तर बाबतीत आपण सातत्याने पाहतच आहोत. परंतु धोरणात्मक मुद्द्यांवरती सुद्धा ज्यावेळेस पाठीमागं पडकाईचा मुद्दा निघाला तर लांडे साहेब तुम्ही आले होते वाड्याला, या जुन्नर तालुक्यामधून जवळजवळ 17 गाड्या आपण घेऊन त्या ठिकाणी गेलो होतो. लांडे साहेब सुद्धा त्या ठिकाणी आले होते. आता सुद्धा हिरड्याचा प्रश्न होता. हिरड्याला हमीभाव मिळावा म्हणून आपण किसान सभेच्या माध्यमातून 11 दिवस उपोषण केलं. त्या उपोषणासाठी सुद्धा लांडे साहेब आर्थिक मदत सुद्धा आणि संख्यात्मक मदत सुद्धा लांडे साहेबांनी केलेली आहे. अनेक कामं अशी आहेत की त्यांची ती पुढे आलेली नाहीयेत आणि ते स्वतःही बऱ्याच वेळा सांगत नाहीयेत. परंतु ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून माझं आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं बोलत असताना लांडे साहेब, खरं तर कोणीही काही म्हणत, परंतु माझं स्पष्ट म्हणणं आहे की जिथून कुठून संधी मिळेल, जिथून कुठून गणित जुळवता येईल आपल्याला, आपण सगळेजण बसू. इथं बिरसा ब्रिगेडचे आमचे घोडे साहेब आहेत, डॉक्टर केदारी साहेब आहेत, सगळी मंडळी आहे इथं. मला असं वाटतंय की आपण जर हे गणित व्यवस्थित जुळवलं तर या ठिकाणी असणाऱ्या वंचित माणसाला न्याय मिळू शकतो. आणि प्रस्थापितांची जी एक आपण म्हणू शकतो की पारंपरिक पद्धतीनं एक ओव्हर कॉन्फिडन्स त्यांच्याकडे आहे की आमच्याशिवाय पर्याय नाही, अशी जी काय मानसिकता आहे, या मानसिकतेला खरं तर आपण छेद देऊ शकतो आणि ती देण्याची संधी आज निर्माण झालेली आहे बंधूंनो, ही संधी कोणी गमावता कामा नये असं माझं या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे. यांच्या संपत्तीवरनं भांडणं झालेली आहेत, यांच्या पक्षाच्या ताबेदारीवरनं भांडणं झालेली आहेत, यांच्या अनेक बाबींवरनं भांडणं झाले, ती होऊ द्या, कारण शेवटी एक ना एक दिवस खरं तर तो एक नियतीचा नियमच आहे. जर अति केलं तर त्याची माती होतेच आणि यांनी आता सगळं अति केलेलं आहे. त्याच्यामुळं लांडे साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट असं माझं तुम्हाला विनंती राहील की आपण ही संधी गमावता कामा नये. ज्यांना ज्यांना सोबत घेता येईल त्यांना त्यांना सोबत घ्या. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहू आणि या ठिकाणी इथच्या प्रस्थापित व्यवस्थेला एक मोठा धक्का देऊ असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.